इतिहासामध्ये बघा, महाराष्ट्राला नेतृत्व तुझ्या बीड जिल्ह्यांनीच ओबीसीचे दिलेत, म्हणजे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ओबीसी, आणि त्यांचा अभिमान आहे आम्हाला, कारण आमच्या जिल्ह्यातला आता आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबसुद्धा बीड जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि किती स्वाभिमानानं त्यांनी बीड जिल्ह्याचं मान उंच केली, त्यांच्याविषयी आम्हालासुद्धा अभिमान आहे. असं नाही, आता आमच्या केशर काकू तीन वेळेस खासदार झाल्या जिल्ह्याच्या, त्यासुद्धा ओबीसी होत्या. बबनराव ढाकणे इथून मंत्री झाले, म्हणजे बीड जिल्ह्यातल्या खासदाराला मंत्री व्हायचा सुद्धा लाभ जयसिंग गायकवाड साहेबांना एक मिळाला समजा, पण ती जी बबनराव ढाकणेंना ज्या दिवशी पहिल्यांदा मिळाला त्यावेळेस ओबीसी नेतृत्वाला मिळाला. त्याच्यामुळे ओबीसी नेतृत्व बरेच आणखी ओबीसी आणखी काही नेते आहेत की बजरंग सोनवणेची भूमिका समाजाबरोबर राहायचं, मी समाजाबरोबर राहतोय, ह्याचं थोडंच असं आहे. मग या
चलो मुंबईच्या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर चपला आणि दगडा दगडफेक जे आहे ते काल गेवराई मतदारसंघामध्ये झाली. सातत्याने ते खासदार बजरंग सोनवणे असतील, विजयराजे पंडित असतील आणि प्रकाश सोळंके असतील, या बीड जिल्ह्यातल्या तीन नेत्यावर सातत्याने आरोप करतायत आणि फंडिंग आंदोलनाला करत असल्याचा देखील दावा त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत खासदार बजरंग सोनवणे असणार आहेत. बाप्पा, लक्ष्मण हाके यांनी तुम्ही फंडिंग करतायत, आंदोलनाला प्रोत्साहन देत आहेत, अशा पद्धतीचा आरोप जे आहे ते लक्ष्मण हाके यांच्याकडून करण्यात येतोय. कशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या संदर्भामध्ये उत्तर त्यांना द्यायचं?
हे बघा, मराठा समाजाचं जे मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन ज्यांनी उभं केलं त्या आंदोलनात ते त्यांच्या मागण्यासाठी मुंबईला जात आहेत. या आंदोलनाची पूर्वतयारी म्हणून त्यांनी काल परवा चोवीस तारखेला एक मांजरसुंब्याला बीड जिल्ह्याची बैठक पण घेतली. जिल्ह्या जिल्ह्यात ते जाऊन बैठक घेतात. याचाच एक भाग ती अशी भव्य दिव्य अशी एवढी मोठी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये खूप मोठी जनता सामील झाली. त्याचाच एक भाग का काय वाटते मला, पण काही जणाला ते जमत नसेल, त्याच्यामुळे कोणी आरोप करतं आहे की आम्ही रसद पुरवतो. माझंही नाव घेतलं जातं आहे खासदार म्हणून, पुन्हा राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत त्यांचंही नाव मी बघतो आहे मीडियाला, ठीक आहे. पण मला असं वाटतं की या आंदोलनामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून मी बघतो आहे या आंदोलनासाठी एक रुपयाही कुठल्याही नेतृत्वानं, म्हणजे आमदार असेल, खासदार असेल, प्रमुख कार्यकर्ता असेल, यांनी दिले किंवा लोकांनी मागितलं आहे. समाजच एवढा स्वतः आहे की समाजाचं म्हणणं आहे की आमच्या लढ्याला कुणाचाही रुपया नको. असं बघा, आपण एखाद्या गावात मंदिर बांधायला तर गावातले लोक म्हणतात आम्ही आमच्या पैशानं मंदिर बांधणार. तसं लोकांना वाटतं की आम्ही आमच्या स्वतःच्या पैशानं आम्ही आमच्या या लढ्यात सहभागी होणार. आज पण मी जवळपास सव्वा वर्ष झालं, आता हे आंदोलनाचं सुद्धा उद्याच्याला निघायचं आहे, तरी आजपर्यंत आत्ताच्या क्षणापर्यंत सुद्धा मला कुणी एक दहा रुपयाची मागणी, गाडी द्या, डिझेल द्या, आम्हाला जेवायला पैसे द्या, कसलाही मागणीचा कुणाचा फोन आला नाही, माझ्या पी एला नाही, कुणाला नाही, कुणीही काही मागत नाही.
उत्स्फूर्त असा लोकांना स्वतःच्या मनातून हे आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. त्याच्यामुळे कुणाकून पैसे, कसं असतं, एखादा राजकीय कार्यक्रम असेल तर त्याला गाड्या लागतात, त्याला नियोजन करावं लागतं आहे. आता आमच्याकडं राजकीय कार्यक्रमाचं सुद्धा तसं उलटं आहे, माझ्याकडं सुद्धा कार्यकर्ते आणि जनता स्वतः कार्य गाड्या घेऊन येते. मग मा राजकारणामध्ये बघा, मी लोकसभेची निवडणूक लढली, विधानसभेची लढली, माझ्या केज विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो. आता माझा लोक बीड लोकसभा आहे, पण केज मतदारसंघ नेटिव्ह असल्यामुळे सांगतो, या मतदारसंघामध्ये किंवा माझ्या कारखान्यावर जेवढे कार्यक्रम कार्यक्रम झाले, लोक उत्स्फूर्त दहा रुपयेसुद्धा खर्च नाही झाला असे लोक पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजार लोक माझ्या साखर कारखान्याच्या कार्यक्रमाला सुद्धा उप इथं आले. एक एक अख्खे गावाची गावं भरून एक एक हजार लोक एक एक गावातून आले, पण दहा रुपये खर्च नाही. मग ते कार्यकर्त्यांनी केला का जनतेने केला मला माहीत नाही. ही जर राजकीय कार्यक्रमाला येणारे लोक आहेत, ही तर स्वतःच ही तर राजकारण नाही, हे समाजासाठी काम करायचे. असे बीड जिल्ह्यातील सर्व जनता, बीड तालुका असेल, सर्वच तालुके, सर्वच तालुक्यातल्या प्रत्येक गावातून लोक ज्यांना जायचं आहे ते स्वतःच्या मनातून स्वतःच्या खिशातून पैसे खर्चून जातात. त्याच्यामुळं तर आम्ही म्हणतो की त्यांना उलट जायला तर रस्ता द्या, टोल नका घेऊ, ते चाललं आहेत, गोरगरीब जनता आहे, त्यांना जायचं आहे, विनाकारण आणखी खर्चाचं बर्डन त्याच्यावर पडू नये एक दिवसासाठी, असे सुद्धा अपेक्षा म्हणजे माझी आहे. तर त्याच्यात मी ते सुद्धा सांगतो. त्याच्यामुळे कुणी रसद पुरवली वगैरे म्हणणं चुकीचं आहे. त्याच्यामुळे रसद कुणी पुरवत नाही, रसद कुणी देत पण नाही.
बाप्पा, दंडुक्याची भाषा कुठं ना कुठं लक्ष्मण हाके यांच्याकडून करण्यात आली. आता जर आमच्या दारात मतं मागण्यासाठी तुम्ही आलात तर आम्ही दंडुका काढूत असं देखील उग्र स्वरूपाचं त्यांच्याकडून वक्तव्य करण्यात आले. कसं बघताय
आता ज्यांची संस्कृती जशी, ज्याच्यावर संस्कार जसे ते तसं बोलेल, पण दंडुकीची भाषा करायला त्यांच्या दारात आता त्यांचं मला माहीत नाही त्यांचा जिल्हा कुठला आहे, ते बहुतेक सांगलीकडे कुठलं तरी आहे जिल्हा का त्यांचं काय मला माहीत ठाव ठिकाणं माहीत नाही, जे कुठले असतील तिकडं काय बीड जिल्ह्याचा एखादा नेता उभारून सांगलीला बीड जिल्ह्यामध्ये मतदान करा म्हणायला जाणार नाही असं मला वाटतं हो. काय माहिती एखादा कुणी जात असेल त्यांना, कारण त्यांना कुणी बोलवलेलं आहे तीच त्यांच्या दारात गेला असेल तर मला माहीत नाही. ती जी बीड जिल्ह्यात आवक झालेत किंवा इथं अंतरवली सराटीत येऊन ही करतायत, ते आता दुसऱ्यावर टीका करतात, सगळं करतात. या गोष्टीतून मला वाटतं की त्यांच्या टीका टिप्पणीपेक्षा ते त्यांच्या दारात कुणी जाईल अशी अपेक्षा वाटत नाही.
बाप्पा? कुठं ना कुठं तुम्ही असताना प्रकाशदादा सोळंके असतील आणि त्याचबरोबर विजयराजे पंडित असतील यांनी नैतिक नैतिकतेचा आधार घेऊन राजीनामा कुठं ना कुठं दिला पाहिजे अशी मागणी जी आहे ते त्यांच्याकडून करा.
आता आमची नैतिकता आमच्या बीड जिल्ह्याची, ज्याने आम्हाला मतदान केलं आहे न केलं आहे अशा बीड जिल्ह्यातील जनतेनं आम्हाला बोललं पाहिजे. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं म्हणावं की ही नैतिकता यांनी पाळली नाही किंवा नैतिकतेनं असं कुठं बोललं आहे हो. मला ते आता एवढ्या खोलात जायचं ना असं बोलायचं नव्हतं. मंत्रिपदावर असणारे सुद्धा समाजासाठी जाऊन बोलले तर भाषणं करतात ना, आमचं काय बिघडलं?
आम्ही पदावर आहेत म्हणून आम्ही समाजासाठी जायचं नाही का? आम्ही राजकीय कार्यक्रम घेतला का? राजकीय भूमिका मांडली का? पक्षाची भूमिका मांडली का? मी तर माझी वैयक्तिक खासदारसुद्धा भूमिका नाही म्हणत मी, बीडच्या खासदाराची सुद्धा भूमिका नाही, वैयक्तिक बजरंग सोनवणेची भूमिका आहे. बजरंग सोनवणेची भूमिका समाजाबरोबर राहायचं, मी समाजाबरोबर राहतोय, ह्याचं थोडंच असं आहे. मग याचा अर्थ असं म्हणलो का मी आज कितीतरी समाज, आज बघा कालचं जे तुम्ही दंडुकेची नीची जे काय बयानबाजून झालं काय काय जे म्हणताय, त्याच्यातच काल जे लोक होते कुठल्या जाती धर्मावर मी कधीच बोलत नाही, मग कुठल्या समाजाचे होते, कुठल्या समाजाच्या लोकांनी कुठल्या समाजावर वाद झाला, ह्या सुद्धा सर्व गोष्टी तपासायच्या आहेत. की असं नाही आहे की बीड जिल्ह्यातले नेतृत्व करणारे जी कुणी नेते असतील, मराठा समाजाचे असोत, ओबीसीचे असोत, गुन्ह्या गोविंदानं राहणारा हा बीड जिल्हा आहे. आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये बघा, महाराष्ट्राला नेतृत्व तुझ्या बीड जिल्ह्यांनीच ओबीसीचे दिलेत, म्हणजे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ओबीसी, आणि त्यांचा अभिमान आहे आम्हाला. कारण आमच्या जिल्ह्यातला आता आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबसुद्धा बीड जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि किती स्वाभिमानानं त्यांनी बीड जिल्ह्याचं मान उंच केली, त्यांच्याविषयी आम्हालासुद्धा अभिमान आहे. असं नाही, आता आमच्या केशर काकू तीन वेळेस खासदार झाल्या जिल्ह्याच्या, त्यासुद्धा ओबीसी होत्या. बबनराव ढाकणे इथून मंत्री झाले, म्हणजे बीड जिल्ह्यातल्या खासदाराला मंत्री व्हायचा सुद्धा लाभ जयसिंग गायकवाड साहेबांना एक मिळाला समजा, पण ती जी बबनराव ढाकणेंना ज्या दिवशी पहिल्यांदा मिळाला त्यावेळेस ओबीसी नेतृत्वाला मिळाला. त्याच्यामुळे ओबीसी नेतृत्व बरेच आणखी ओबीसी आणखी काही नेते आहेत की जे ओबीसी खासदार होऊन गेले. तर मग त्याच्यामुळं असं नाही आहे की बीड जिल्ह्यामध्ये काही ओबीसीवर अन्याय होतो आहे असं पण नाही आहे, किंवा ओबीसीचे लोक मराठीवर अन्याय करतात असंही नाही आहे. गुन्ह्या गोविंदांना राहणारे हा समाज आहे सगळा, सर्व जाती धर्माचे लोक, पण काही जे राजकीय मंडळीत ज्यांना स्वतःची राजकीय पोळी भाजायची आणि अकार्यक्षम आहेत, लोकात काहीच काम करत नाहीत, फक्त जात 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 केलं की त्या जातीच्या नावावर ज्यांना मतं घ्यायचेत तेवढ्याच लोकांना जात लागते, बाकी काहीच नाही.
बाप्पा, शेवटचा प्रश्न, जरांगे पाटील उद्या मुंबईच्या दिशेने कूच करताना आपल्याला दिसणार आहेत, बजरंग बाप्पा या आंदोलनामध्ये कशा पद्धतीने सहभागी असणार?
हे बघा, मी नेहमी काल पण सांगतोय, परवा पण सांगतोय, मी खासदार म्हणून या आंदोलनात जात नाही आहे किंवा मी एक पक्षाची भूमिका घेऊन जात नाही. मी स्वतः मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी या आंदोलनात जाणार आहे. मी कसं जाणार आहे, कुठून जाणार आहे, कधी जाणार आहे ही मी तुम्हाला सांगणार नाही, पण मी एकोणतीसला आदा आदा आझाद मैदानावर तुम्हाला शंभर टक्के भेटणार आणि दिसेल.
बघू शकतो एक कसा आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टता केली करणार नाही, मात्र मी एकोणतीस तारखेला आझाद मैदानावर असणार असल्याचं बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लोकनीती न्यूजशी बोलताना सांगितलेलं आहे.